झालं वाटतं बाया झोप ग मनाच्या आया. कसं झोपतंय बाया. मन चावतेस चावतेस आपल्या दागोला.
हो, आपल्याला चावलं की ग.
<laughs> आ म्हण्या झोपतेस बाया. आपला दोघं बघ कशा झोपला. झोपा
चिवी दिदे, चिवी दिदे, चिवी दिदे.
झोपा आपल्या चिवपाशी झोपा. चिव तर तुझ्यापाशी माशी आली म्हणून चिव बघ आपलं मन बघ कसं मारते. चावते बाबा चावते बाबा. <laughs> तू बी चावते, चिवी बी आमची चावते, चिवी पण आमची चावते मध्ये मध्ये.
चिवी कशी ना चिवी.
हे बघा चव आमच्या कसं झोपले. आणि हे बघ याडा चिव्या मनूला घ्या. बघायला लागलं बघ ओरडायला. इकडे बघा आंघोळ घालायचं चाललंय. बघा कसं आंघोळ घालायचं आमच्या चिवेला शॅम्पून. चिव्या
गळा दाबते का?
धरे धरा धरा
शिवबाळ शिवबाळ
पळायला लागलं जाईल डोळ्यात शॅम्पू.
शिवबाला शिवबाला
ते ओरडायला लागले मध्ये मध्ये.
आंघोळ झाली.
होय.
हे शा उडवाली सगळं फेस.
की
गार पाणी, गार पाणी या मामा, या मामा, मामा गार पाणी, मामा गार पाणी.
हवं तर गार पाणी लवकर.
हम्म थंडी वाजना तिला.
अरे पुसायला
बिचारा असल्या पावसाळ्याचं.
मग एवढी घाण होत्या समजते का नाही येला?
चिव
तेव्हा बास बास. अगं बाई झाली ग बाई, मी केली ग आंघोळ.
बस कर.
यमुना गोदावरी जय श्रीकृष्ण महादेवी.
थांब थांब थांब.
बघा आमचा चिवड्याचा आंघोळ झाला.
माझं बी दाखव.
पळा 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 पळा.
बघा माझ्या ड्रेसनं पुसायला लागलाय चिवला. चिव्या ए चिवडे, ते बघ कसं वरडायला लागले. आवाज तर केवढा मोठा आहे बघ त्याचा. तो की बसत जाते कॅरेटमध्ये आता. चिवडे पुसायला वाटतं आपण पण अंग रे. त्याला आंघोळ घातलं असतं तर ते तर घीच कुडकुडून गेला असतं.
ऐक, केवढं मोठं आहे ग बाई, एवढं वच्च आहे.
शॅम्पूचा वास आला. हो खेची धडपड.